नमस्कार. महिपतच्या घरात शिरलेल्या प्रियाला शेवटी तिचं गाठोडं सापडलेलं असतं. ते गाठोडं घेऊन प्रिया थेट गाडीत येऊन बसते आणि भरधाव वेगाने गाडी चालवत असते. ती स्वतःशी बोलत असते, बरं झालं माझं गाठोडं मला भेटलं, नाहीतर खूप मोठी पंचायत झाली असती. ऐन वेळेला जर तिथे अर्जुन पोहोचला असता आणि हे गाठोडं त्याच्या हाती लागलं असतं तर मात्र मी संपलेच असते. आता मला या गाठोड्याला लवकरात लवकर कुठे अशा ठिकाणी लपवलं पाहिजे जिथे हा अर्जुन पोहोचलाच नाही पाहिजे. आणि अशातच आता प्रिया गाडी चालवत असताना तिचं लक्ष बाजूच्या तिच्याच आरशावर जातं आणि तिला त्या आरशामध्ये पाठीमागून अर्जुन आणि सायली तिच्या गाडीचा पाठलाग करत असल्याचं दिसतं. प्रिया आता घाबरते. प्रिया स्वतःशी बोलत असते, काय करू मी आता? हा अर्जुन तर माझ्या मागावर आहे. आता जर हा माझ्या मागावर असेल आणि जर त्याने मला पकडलं आणि हे गाठोडं त्याला दिसलं तर मात्र तो मला जागच्या जागी जाब विचारेल आणि मात्र माझा सगळा पर्दाफाश होईल. लगेचच आता प्रिया गाडीचा स्पीड वाढवते जेणेकरून अर्जुनची गाडी मागेच राहावी. आणि शेवटी प्रियाने वाढवलेला स्पीड हा अर्जुनच्या लक्षात आलेला असतो. लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, पाहताय ना या प्रियाने कसा स्पीड वाढवलाय? त्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर, अशा पद्धतीने ॲक्सिडेंट वगैरे होऊ शकतो, आपण तिला वेगळ्या पद्धतीने गाठू. आणि लगेचच अर्जुन म्हणत असतो, बरोबर बोलताय मिसेस सायली. आणि लगेचच अर्जुनने आता तो रस्ता सोडलेला असतो आणि एका दुसऱ्या रस्त्याने प्रियाला गाठण्यासाठी तो भरधाव वेगाने गाडी चालवत असतो. प्रियाला वाटतं, चला आता अर्जुन मागे नाहीये, याचा अर्थ अर्जुन बहुतेक कुठेतरी भटकला. आणि प्रिया थोडी निश्चिंत होते. आणि लगेचच आता अचानकपणे समोरून एक गाडी येताना दिसते आणि ती गाडी येऊन प्रियाच्या गाडीसमोरच थांबते. आणि लगेचच आता प्रियाच्या लक्षात येतं, अरे हा तर अर्जुन आहे, अर्जुनने आपल्याला बरोबर गाठलं आहे. लगेचच आता अर्जुन गाडी बाहेर उतरतो आणि प्रियाला इशारा करून म्हणत असतो, थांब प्रिया, कुठेही पळण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण तुला बरोबर पकडलंय मी. त्यावर लगेचच आता प्रिया गाडीतून उतरते आणि बोलू लागते, अर्जुन काय चाललंय तुझं? तू माझा पाठलाग का करतोयस? आता हे वाक्य सायलीने ऐकलेलं असतं. सायली म्हणत असते, मिळतील मिळतील प्रिया, तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. आधी आम्हाला हे सांग की तू इतक्या वेगात गाडी का चालवत होतीस, तेही आम्हाला पाहून. त्यावर प्रिया म्हणत असते, माझी गाडी आहे, माझी मर्जी, मी कशी गाडी चालवेन, मला गाडी चालवताना तुम्ही नियम शिकवणारे कोण? त्यावर सायलीने आता प्रियाचा हात धरत तिला फरफटलेलं असतं आणि सायली म्हणत असते, तुझं काय चाललंय, तुला काय वाटलं हे आम्हाला कळत नाहीये? त्यावर प्रिया म्हणत असते, सायली माझा हात सोड.
त्यावर सायली म्हणत असते, आधी मला सांग, महिपतच्या घरात घुसून काय करत होतीस तू? त्यावर प्रिया म्हणत असते, म्हणजे तुम्ही तिथपर्यंत पण पोहोचला होतात? त्यावर प्रियाला थेट अर्जुन म्हणत असतो, तू त्या महिपतच्या घरातून एक गाठोडं आणलंस, कुठे आहे ते? त्यावर आता प्रिया म्हणत असते, त्या गाठोड्याशी तुमचा काय संबंध? त्यावर अर्जुन म्हणत असतो, तू मला दाखवते गाठोडं. त्यावर प्रिया आपल्या गाडीच्या डिक्कीत ठेवलेलं गाठोडं अर्जुनच्या हाती लागू नये म्हणून लगेचच हातातील चावी थेट समोरच्या तलावामध्ये भिरकावते. त्यावर अर्जुन म्हणत असतो, तुला काय वाटलं ग, ते गाठोडं मी त्या चावीशिवाय मिळवू शकत नाही? आत्ताच्या आत्ता ती डिक्की फोडून ते गाठोडं मी बाहेर काढणार. आणि अशातच आपण पाहतोय प्रियाने ते गाठोडं ज्या डिक्कीत ठेवलेलं असतं त्या डिक्कीची चावी तलावाच्या दिशेने फेकतानाच चुकून डिक्कीचं बटन दबलेलं असतं चावीवरचं, त्यामुळे डिक्की ओपन झालेली असते. आणि अशातच आता प्रिया मागे वळून पाहते तर तिथे अर्जुन पोहोचलेला असतो. अर्जुनने लगेचच त्या डिक्कीतून गाठोडं बाहेर काढलेलं असतं. प्रिया लगेचच धावत येते आणि ते गाठोडं अर्जुनच्या हातून हिसकावून घेत असते. पण लगेचच सायलीने पटकन प्रियाला सणसणीत थोबाडीत दिलेली असते. प्रिया म्हणत असते, तुम्ही दोघं असं नाही वागू शकत माझ्याशी, हे चुकीचं आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, तुला काय वाटतं, तू आत्तापर्यंत जे काही केलंयस त्यासाठी तुला कोणी माफ करेल का? तुझे एक एक गुन्हे सगळे आम्ही बाहेर काढणार आहोत आणि एक एक गुन्ह्याची शिक्षा तुला मिळणार आहे. त्यावर प्रिया म्हणत असते, सायली सायली अर्जुनला समजव ना, मी काही नाही केलंय. त्यावर सायली म्हणत असते, आलीस ना वठणीवर, मगातपासून माज करत होतेस, गाठोडं जसं आमच्या हाती आलं मस्ती उतरली ना. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, या गाठोड्यामध्ये असं काहीतरी आहे ज्यामुळे या प्रियाची चांगलीच गचंडी आवळली जाणार आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र थेट प्रिया म्हणत असते, अर्जुन प्लीज मला यामध्ये अडकवू नकोस, माझा काहीच दोष नाहीये. त्यावर लगेचच आता अर्जुनने ते गाठोडं खोलताच त्या गाठोड्यामध्ये थेट सायलीचा फोटो पाहून अर्जुन म्हणत असतो, प्रिया याचा अर्थ स्पष्ट आहे की या सगळ्यामध्ये तुझाच हात होता, पण मला सांग, हे सगळं करायला तुला कुणी भाग पाडलं, कोण आहे तुझा गॉडफादर? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अर्जुन प्लीज यामध्ये मला सपशेल तू सोडव, मला यामध्ये आणणारा व्यक्ती नागराज आहे आणि महिपत. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अर्जुन सर म्हणजे म्हणजे रविराज सर आणि प्रतिमा आत्या हेच माझे आईवडील आहेत. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, हो हो मिसेस सायली, अगदी बरोबर ओळखलात तुम्ही. आणि लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, आणि मिसेस सायली, या प्रियाने तुमच्या आईवडिलांना चोरलं होतं, या नालायक प्रियाने तुमची जागा घेण्याचा प्रयत्न केला आहे, हिला तर मी सोडणारच नाही. इतकी वर्ष या प्रियामुळे आपल्याला फुकटची तुमच्या आईवडिलांपासून लांब राहावी लागली. त्यावर लगेचच सायली प्रियाला जवळ घेत सानकन कानाखाली देते. प्रिया म्हणत असते, सायली काय करतेस तू हे? त्यावर सायली म्हणत असते, आता तर फक्त तुला थोबडवलंय, इच्छा तर अशी आहे की तुला कुत्र्यागत मारावं. आणि अशातच अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली फक्त इच्छा ठेवू नका तर तुडवूनही काढा. आणि अशातच आपण पाहतोय आता अर्जुन सायलीने प्रियाला स्वतःच्या गाडीत बसवत थेट तिला आता महिपतच्या इथे आणण्याचा प्रयत्न करताच महिपत जागेवर नाहीये आणि तेवढ्यात अर्जुनने रविराजच्या घरी प्रियाला घसपटत आणून तिथे ढकललेलं असतं. रविराजने प्रियाची अवस्था पाहून लगेचच अर्जुनला जाब विचारलेला असतो. त्यावेळेला अर्जुन म्हणत असतो, सिनियर थांब जरा, मी काय सांगतोय ते नीट ऐक. ही जी प्रिया तुझी मुलगी असण्याचा दावा करते ना, ही तुझी मुलगी नाहीच आहे. हिने तुझ्या तन्वीची जागा घेण्याचा प्रयत्न केला आहे. हिला चांगलीच अद्दल आम्ही शिकवलेली आहे. आता तू घडव तुझ्या पद्धतीने, कारण तुझी खरी मुलगी कोण आहे हे तुला मी आज सांगणार आहे. त्यावर रविराज आणि प्रतिमा एकदम अवाक झालेले असतात, कारण थेट अर्जुनने आता रविराज यांना स्वतःचा भाव नागराज याने काय काय केलंय याचा लेखाजोखाच समोर सादर करताच रविराज म्हणत असतात, नागराज आज तू वाचत नाही माझ्या हातून. माझ्या बायकोचा, माझ्या मुलीचा तू ॲक्सिडेंट घडवून आणलास आणि त्यावेळेपासून माझी मुलगी, माझी बायको इतके वर्ष लांब होती. माझ्या बायकोला जो काही त्रास सहन करावा लागला त्यासाठी तर मी तुला चांगलाच आता उलटं टांगून मिरचीची धुरी देणार आहे. त्यावर नागराजने आता हे सगळं ऐकलेलं असतं आणि नागराजची जी काही घाबरगुंडी उडालेली असते त्यानंतर नागराज म्हणत असतो, दादा अरे कुठे तू या अर्जुनवर विश्वास ठेवतोयस? नक्कीच या अर्जुनचा काहीतरी डाव आहे. ए प्रिया, प्रिया सांग ना, मी असं काही केलेलं नाहीये. त्यावर प्रिया म्हणत असते, ए नागराज जास्त शहाणपणा करू नकोस, आत्तापर्यंत तुझा खूप मान राखला, यापुढे तुझा मान ठेवणार नाही, कारण तू माझं आयुष्य बर्बाद केलंयस. काय म्हणाला होतास तू की मी तुला रविराज किल्लेदार यांची मुलगी म्हणून त्या घरात कायमस्वरूपी स्थान देईन आणि त्यानंतर सगळ्या प्रॉपर्टीवर तुझा अधिकार असणार आहे, म्हणजे माझा.
आणि तू या प्रॉपर्टीवर डल्ला मारू शकतेस. त्यावर लगेचच आता प्रतिमा पुढे येते आणि या प्रियाच्या सणसणीत कानाखाली देत म्हणत असते, लाज वाटले नाही तुला एका आईची, एका वडिलांची अशी दुर्दशा करताना? त्यावर प्रिया म्हणत असते, आई मला माफ कर. त्यावर लगेचच प्रतिमा म्हणत असते, आधी तर मला तू आई म्हणू नकोस, कारण मला कळून चुकलं आहे की तू माझी मुलगी नाही आहेस. एक वेळ मला चाललं असतं की तू मला आई म्हणाली असतीस, पण तू ज्याप्रमाणे माझा वापर केला आहेस, ज्याप्रमाणे माझ्या ममताशी खेळली आहेस ना, ते पाहता मला असं वाटतंय की तुला कायमस्वरूपी पोलिसात दिलं पाहिजे. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, प्रतिमा फक्त पोलिसात नाही तर हिला आपणही शिक्षा दिली पाहिजे. त्यावर मात्र आता प्रिया हात जोडून म्हणत असते, बाबा प्लीज असं काही करू नका, मला तुमच्याशिवाय कोणीच नाही आहे. त्यावर लगेचच आता नागराजही प्रतिमा आणि रविराजची माफी मागत असतो. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला आणि याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.